नमस्कार, मी साक्षी वारकड.
नमस्कार.
मी इयत्ता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुई दक्षिण. आज आपण एका उद्योजकाची मुलाखत घेणार आहोत. आमच्या शाळेत तुमचे स्वागत आहे. तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे की तुमचे नाव काय?
माझे नाव सचिन पाटील.
दुसरा प्रश्न, तुम्ही हा व्यवसाय कधी सुरू केला?
मी हा व्यवसाय मला दोन हजार तेरामध्ये सुरू केला.
तुम्हाला या व्यवसायात दररोज किती नफा होतो?
असं निश्चित सांगता येत नाही, पण एक ॲव्हरेज काढला तर पाचशे रुपये नफ्यामध्ये राहतात.
तुम्ही हा व्यवसाय का सुरू केला?
माझ्या दृष्टिकोनातून आणि माझी जी शारीरिक ही स्थिती आहे त्यानुसार मला हा व्यवसाय सुरक्षित वाटला, त्यामुळे ह्या व्यवसायाची निवड मी केलेली आहे.
हे काम करता करता तुम्हाला किती वर्ष झाले?
झाली आता किती, चौदा वर्ष झाली जवळपास, तेरा चौदा वर्ष झाली समजा.
तुम्ही तुम्हाला हा व्यवसाय करायला आवडतो का?
हो, निश्चितच आवडतो म्हणूनच या क्षेत्रामध्ये मी टिकून आहे.
तुम्ही किती वर्षांपासून दुकान चालवता?
तेरा वर्ष झाली.
तुम्ही दुकानाची खरेदी कुठून करता?
किरकोळ जे आहे ते अहमदपूरहून करतो आणि जे पोहे किंवा मग साबू वगैरे ह्या अशा मोठ्या वस्तू आहेत त्या मी नांदेडहून खरेदी करतो.
तुमच्या दुकानात कोणकोणत्या वस्तू उपलब्ध असतात?
जे आपल्याला दैनंदिन गरजेचं असतात ते इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू, परत जे शीतपेय आहेत ते आणि आधार विड्रॉल जे पैशाचे व्यवहार, ह्या सगळ्याच गोष्टी माझ्याकडे अवेलेबल आहेत सर.
तुम्ही PhonePe, Google Pay, R T G S या ऑनलाईन व्यवहार करता का?
हो, निश्चितच. माझं काम अर्धं तर तेच आहे. R T G S, I M P S, N F T हे ट्रान्झॅक्शन मी दररोज करतोच.
याचे काही फायदे तोटे सांगू शकता का तुम्ही?
फायदे तर आहेतच. तुम्हाला समजा एखाद्याला पैसे पाठवायचे, तुम्हाला असं जर द्यायचं म्हटलं तर खूप वेळ लागणार आहे किंवा तुम्ही अगोदर कसं होतं की पोस्टाने पाठवा किंवा कोणाशी पाठवा, पण समजा तुमचा माणूस पाचशे किलोमीटर आहे, त्यांना काहीतरी इमर्जन्सी काम आहे, तर त्याला तुम्ही इथून जर पैसे पाठवलं त्याला तात्काळ तिथं पैसे भेटतात, त्यामुळं त्याला त्या गोष्टीचा फायदाच होणार आहे. आणि तोटे म्हटलं तर याच्यामध्ये असं आहे की व्यवहार खूप काळजीपूर्वक करावा लागतं. त्याच्यामध्ये एखादा जर डिजिट चुकला, एखादा आकडा चुकला चुकला तर ते अमाऊंट दुसऱ्याच्या खात्यावर सुद्धा जाऊ शकते. पण आता यू पी आयमुळं खूप सोपं झालेलं आहे ते, म्हणजे पुढच्या व्यवहाराची म्हणजे पुढच्या ग्राहकाची खात्री झाल्यावरच आम्ही पैसे टाकतो. पण काही गोष्टी आहेत, एन एफ टी वगैरे करतो वेळेस खाता नंबर जर चुकला तर ते पैसे दुसरीकडे पण जाऊ शकतात. त्यामुळं काळजी घेऊन करणं खूप महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.